विजयी भव एक इतिहास शाहू विचारातून निर्माण झालेला. लेखक संदीप रामराव काळे. विजयी भव या पुस्तकाचं अभिवाचन. या भागात आपण ऐकणार आहोत I R S अधिकारी ANIKET JADHAV यांच्याशी साधलेल्या संवादाचा ध्वनिमुद्रित भाग, गाथा यशाची, भाग पहिला. पुणे हे विद्येचे माहेरघर आहे हे लहानपणीच मनावर बिंबवले होते. त्यातील बीजे वैद्यकीय महाविद्यालय हे तर पुण्याचं शिरोभूषण. या पुण्यनगरीत जेव्हा मी बीजे वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घेतला तेव्हा ऊर अभिमानानं भरून आला. पण त्याचबरोबर हे शहर आणि इथली संस्कृती आपल्याला कवेत घेईल का हा प्रश्न मनात होता. मोठ्या मनाची माणसं, समृद्ध परंपरा आणि सर्वथैव परिस्थितीतही समाधानी असणारी आम्ही मराठवाड्यातील माणसं. वडील उच्चशिक्षित असूनही शेतीत राबणारे आणि माऊली कुटुंबाला जीव लावणारी. शिवनी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली इथल्या जिल्हा परिषद शाळेत माझं शिक्षण झालं. नंतर मी माध्यमिक शिक्षण महात्मा ज्योतिबा विद्यालय कळमनुरीला घेतलं. शालेय जीवनात मला घरातील वाचन संस्कृतीमुळं वाचनाची खूप आवड होती. कुटुंबाप्रमाणे विद्यार्थ्यांना घडविणारे ग्रामीण मराठी शाळेतले शिक्षकवृंद आम्हाला प्रेम लावायचे. ग्रंथालयातील जवळजवळ सर्व वाचनीय पुस्तकं मी वाचली होती. बालकथा, ऐतिहासिक कादंबऱ्या, कवितांची पुस्तकं, बालनाट्य, एकांकिका असे अनेक साहित्याच्या प्रकारांनी मला स्वर्गीय सुखाचा आनंद दिला होता. रोज घरी वृत्तपत्र यायचे. त्यात विविध यशस्वी मुलांच्या यशोगाथा यायच्या. त्या वाचनात आल्या तेव्हा यू पी एस सी हा शब्द माहीत झाला होता. घरची आर्थिक परिस्थिती मध्यमवर्गीय होती, परंतु पालकांच्या मनाची श्रीमंती ही अतुलनीय होती. माझ्या प्राथमिक, माध्यमिक आणि वैद्यकीय शिक्षणात मी कधीही कोणत्याही शैक्षणिक उपक्रमासाठी वा सहशैक्षणिक उपक्रमासाठी वडिलांना खर्च मागितला तर त्यांनी तो कायम आनंदाने मला दिला. मी आणि माझी धाकटी बहीण दोघांनाही वैद्यकीय क्षेत्रात शिक्षण घेण्यासाठी आईनं सदैव प्रेरणा दिली. करिअर घडविताना पालकांचा विनाअट पाठिंबा फार महत्त्वाचा असतो. माझे करिअरचे निर्णय घेताना पालकांच्या शेतकरी पार्श्वभूमीचा मला अडथळा आला नाही. उलट ते छोट्या छोट्या गोष्टी विचारून माझ्याकडून सर्व समजून घ्यायचे आणि मग म्हणायचे, संकेत, तुला जे योग्य वाटेल ते तू कर, आम्हाला पटतंय तू करतोय ते. त्यांचे शब्द मला जेव्हा माझा निर्णय योग्य की अयोग्य अशी मनाची चलबिचल होईल तेव्हा प्रेरक ठरतात. ती पाठीशी आहेत तर काय घाबरायचं, आणि माझे मनाचे आकाश मोकळे होते. साधारण समाजात अशिक्षित आणि सुशिक्षित पालक, गरीब आणि श्रीमंत पालक असा भेद केला जातो, पण मला तो मान्य नाही. एकच फरक असतो, सुजान पालक आणि अजाण पालक. बाकी सगळे आपण उभे करू शकतो, पण संवेदनशील पालकत्व ही मला मिळालेली देणगी आहे. मी पुण्यात शिक्षण सुरू केलं आणि एका लहान मुलाला खेळण्याच्या दुकानात सोडून दिलं की त्याची कशी अवस्था होते तशी माझी झाली.
इयत्ता दहावीत अठ्ठ्याण्णव टक्के, यशवंत कॉलेज नांदेड इथं बारावीला पंच्याण्णव टक्के. या यशानंतर बीजेचा प्रवेश हा मला सहशैक्षणिक आणि जीवनाला आकार देणाऱ्या इतर क्षेत्राची ओळख करून देणारा ठरला. कोणत्या कार्यशाळेत भाग घेऊ, कोणत्या स्पर्धेत भाग घेऊ, ग्रंथालयातील कोणती पुस्तकं वाचू, कोणते लिखाण पहिले सुरू करू असं झालं. बीजे वैद्यकीय महाविद्यालयात इतके सशक्त कला, क्रीडा आणि नाट्य यांचे वातावरण आहे. नामांकित अभिनेते, दिग्दर्शक यांचा वारसा आहे की माझे पाय तिकडे न वळले तरच नवल. शालेय जीवनात नामांकित लेखकांच्या साहित्यकृतीचे वाचन केल्याने माझ्या सृजनशीलतेला धुमारे फुटले. मी लेखन करू लागलो. माझे नाटक ओके गुगल दोन हजार अठरा साली पुरुषोत्तम करंडक स्पर्धेला परीक्षकांनी नावाजलं. कला नाट्यक्षेत्रांमध्ये माझ्या प्रवेशाने पुण्याने मला स्वीकारले. हे ओघानेच आले आणि मी विविध साहित्य प्रकार, कथा, कविता, एकांकिका, नाटकं इत्यादी विपुल लिखाण करू लागलो. दोन हजार एकोणवीसला पुरुषोत्तमला मला सहाय्यक दिग्दर्शन करण्याची संधी मिळाली. नाटक लिहिणे, अभिनय करणे आणि दिग्दर्शन करणे या सर्व भूमिकांमध्ये मी समरस होऊन गेलो होतो. दोन हजार एकोणवीस साली फॅड या आमच्या नाटकाला पुरुषोत्तम करंडकमध्ये द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालं. माझा आनंद गगनात मावेना. आपण पूर्णपणे झोकून दिलं तर यश गवसणी घालतं याचा याची देही याची डोळा अनुभव येत होता. I never dreamed about success, I work for it हे अक्षरशः खरे ठरले. वैद्यकीय शिक्षणातही मी पूर्ण तन्मयतेने अभ्यासक्रम शिकत होतो. दोन हजार एकवीस साली ससूनला माझी इंटर्नशिप होती. कोविडच्या दुसऱ्या लाटेतील वैद्यकीय सेवेचा अनुभव आयुष्याला कलाटणी देणारा ठरला. कागदावर वास्तव उतरवण्याचा आणि सादर करण्याचा प्रयत्न करणारा मी वास्तवात डोळ्यांसमोर होत असलेल्या वेदनेच्या तांडवानं अंतर्बाह्य हादरून गेलो. आम्ही सर्वजण शक्य होईल त्यापरी काम करीत होतो, पण यंत्रणा, व्यवस्थापन, धोरणात्मक निर्णय, तातडीची योजना, निर्णयांची सकारात्मक अंमलबजावणी, रुग्ण पातळीवर येणाऱ्या समस्या मला डॉक्टर, माणूस आणि संवेदनशील नागरिक म्हणून हेलावून गेल्या. कुठेतरी तिथेच व्यवस्थित जाऊन सकारात्मक बदल करावायचे असतील तर त्या स्तरावर जाणं गरजेचं आहे, जिथं बदल घडविण्यासाठीची यंत्रणा कार्यान्वित करण्याचे शासकीय शाश्वत अधिकार असतील. माझे वैद्यकीय शिक्षण पूर्ण झाले. मी नागरी सेवा परीक्षा देण्याचा विचार करू लागलो. माझ्या निर्णय घेण्याच्या पद्धतीनं मी नेहमी स्वतःला तीन प्रश्न विचारतो. त्याने विचार पक्का होतो. मी का करू इच्छितो? मला का करावे लागेल? माझ्या निर्णयाचा अंतिम परिणाम काय होईल?
या तीन प्रश्नांच्या उत्तरावर उहापोह मनात केल्यावर मी गावाला जाऊन यू पी एस सी परीक्षेबाबत पालकांशी बोललो. त्यावर त्यांनी पूर्ण पाठिंबा दिला. वडील म्हणाले, तुला योग्य वाटते ना, मग कर. दोन हजार बावीस साली माझी पदवी पूर्ण झाली. त्याचवेळी मी अभ्यासाला सुरुवात केली. ऑनलाईन अभ्यासाचे स्रोत वापरले. दिल्लीला जायच्या पर्यायाचा विचार केला नाही. कुठंही अभ्यास करा, योग्य मार्गदर्शन आणि तुमचे लक्ष ध्येयावर केंद्रित हवे. परीक्षा का देत आहे याची वैचारिक स्पष्टता हवी. माझे बी जे वैद्यकीय महाविद्यालय हा माझ्या आयुष्यातील परीस आहे. याच महाविद्यालयानं माझ्या व्यक्तिमत्वाला पैलू पाडले. कॉलेजचे विविध क्षेत्रातले मान्यवर, माजी विद्यार्थी नेहमीच महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना हवी ती मदत करतात. याप्रमाणे मी यू पी एस सीची परीक्षा द्यायचा निर्णय घेतला तेव्हा डॉक्टर अतुल ढाकणे डॅनिक्स दोन हजार बावीस बॅच बीड, डॉक्टर केतन देशमुख उस्मानाबाद आणि डॉक्टर अजिंक्य वेडे बीड यांनी मला मोलाचं मार्गदर्शन केलं. सामाजिक भान आणि समाजाप्रती काम करण्याची आवड यामुळं मी ही परीक्षा देण्याचं निश्चित केलं. पण त्यात आणखी एक महत्त्वाचा भाग आहे, तो म्हणजे ही परीक्षा, तिची मूल्यमापन पद्धती, पर्यायी प्रश्न, दीर्घोत्तरी प्रश्न, मुलाखत, हासाच्या अशा अनेक गोष्टी मला माझ्या व्यक्तिमत्वात बदल घडवून आणतील अशी आशा वाटली. यू पी एस सी परीक्षा तिच्या उच्च काठिण्य पातळीबरोबरच बहुआयामी आणि बहुअंतर्विद्यात्मक अशी वाटते. ही परीक्षा अनेक क्षेत्रांना सामावून घेते आणि विविध विषयात पदवी घेतलेल्या विद्यार्थ्यांना नागरी सेवेत येण्यासाठी समान संधी उपलब्ध करून देते. जर यश मिळाले तर आपण जीवनात स्थिरता आणि प्रगती यांचा समन्वय साधू शकतो, समाज बदलासाठी कार्यात्मक होतो. म्हणून मी यू पी एस सी देतो याचा ताण घेतला नाही, तर त्या अभ्यासक्रम आणि पद्धतीला व्यवस्थित समजून घेऊन नेमका अभ्यास करायला सुरुवात केली. मला माझ्या सिनियर्सनी सांगितलं तसं मी नियोजन केलं. मी एम बी बी एसला पण सी ई टीला गुण चांगले मिळाले म्हणून नाही, तर हृदयापासून वैद्यकीय क्षेत्राची आवड म्हणून आलो. मला क्लिनिकल प्रॅक्टिसमध्ये रस आहे. या सर्वांचा विचार करून मी यू पी एस सीला मेडिकल सायन्स हा पर्यायी विषय म्हणून घेतला. हा विषय घेऊ नको असं मला सांगितलं गेलं, कारण याचा अभ्यास खूप विस्तारलेला आहे. पण मला हा विषय आवडीचा होता म्हणून मी हा निश्चित केला. दोन हजार तेवीसला प्रिलिम परीक्षा दिली. त्यात उत्तीर्ण झाल्यानंतर मी मेन्सच्या तयारीला लागलो. मानसशास्त्रानुसार अधिकाधिक सहा तास अभ्यास करणं स्मरणात राहण्याला पूरक आहे, परंतु मला मेन्सला अधिक तास अभ्यास करावा लागे आणि त्यामुळं मला मानसिक थकवा येऊ लागला. खरं तर वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याला सतत अभ्यास करायची सवय असते, त्याचा मला नक्कीच फायदा झाला. पण सहा तासांपेक्षा दर दिवशी जास्त अभ्यास मला श्रमदायी वाटायचा.
रात्री मला अतिवाचन मनन झाल्यानं झोप लागत नव्हती. मला काळजीपोटी स्वतःलाच मार्ग काढायचा होता. मग मी दोन अभ्यासाच्या वेळापत्रकात अंतर ठेवायचो. त्यामध्ये माझ्या आवडीच्या गोष्टी, छंद जोपासायचो. त्यामुळं मानसिकदृष्ट्या ताजेतवाने वाटायचे. मी मेन्स दिली त्यावेळी समाधानी होतो. मला पेपर चांगले गेले. मी दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला मेडिकल ऑफिसर, प्राथमिक आरोग्य केंद्र गिरगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली इथं नोकरीस लागलो. तिथं दहा महिने काम केलं. मी मेन्सची परीक्षा पास झालो हे कळाले त्यावेळी मी शासनाच्या सेवेत होतो. मला मुलाखतीला माझ्या इंटर्नशिपचा व मेडिकल अधिकारी म्हणून आलेल्या प्रत्यक्ष सामाजिक स्थितीच्या अनुभवाचा खूप फायदा झाला. यू पी एस सीच्या मुलाखतीला सामोरे जाण्याची माझी पहिलीच वेळ होती. मनात असंख्य प्रश्न होते. अर्ध्या तासात व्यक्तिमत्वाची चाचणी कशी होते, नक्की कोणत्या क्षेत्रावर भर दिला जाईल, तयारी कशी करू? परंतु मला लक्षात आलं की मुलाखतीचा असा नेमका साचा नाही. त्यामुळं मी मला असलेल्या माहिती आणि ज्ञानाचा पाया भक्कम केला. संकल्पना अधिक स्पष्टपणे समजावून घेतल्या. प्राथमिक माहिती पक्की केली. मला कामाचा प्रत्यक्ष अनुभव असल्यानं आत्मविश्वास होताच. मला मुख्य परीक्षा आणि मुलाखतीच्या आधी पुण्यातील सारथी या संस्थेच्या आर्थिक मदतीची व मार्गदर्शनाची मदत झाली. मी मॉक इंटरव्ह्यू दिले, पण प्रत्यक्ष मुलाखतीचा अनुभव हा त्यापेक्षा खूपच वेगळा होता. मला माझ्या वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित सार्वजनिक आरोग्य, साथ, कोविड एकोणवीस या संदर्भात चाळीस टक्के प्रश्न विचारले होते. मुलाखत खूप चांगली झाली आणि प्रतीक्षा संपली. दोन हजार चोवीसमध्ये यू पी एस सीचा निकाल जाहीर झाला. त्यावेळी मी तिसरी चौथीत असताना जसे वर्तमानपत्रात बातमी वाचायचो तशी बातमी आली, हिंगोलीच्या अनिकेत जाधवला यू पी एस सीत घवघवीत यश. मला, घरच्यांना आणि सर्वांना खूप आनंद झाला. मला I R S he post मिळाली. वैद्यकीय क्षेत्रातील विद्यार्थी म्हणून मला इथं विनम्रपणे नमूद करावंसं वाटतं की मेन्सला मेडिकल सायन्स या विषयात भारतात माझा दुसरा क्रमांक होता. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला N A D T Nagpur इथं माझे प्रशिक्षण सुरू होणार होते. दरम्यान मी दोन हजार चोवीसची मुख्य परीक्षा पण दिली आणि निकालाच्या प्रतीक्षेत आहे. यू पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मला मित्रत्वाच्या नात्यानं सांगावंसं वाटतं की यू पी एस सी म्हणजे आयुष्यात सगळे काही असे समजू नका. ही एक समाज आणि जीवन परिवर्तनाची संधी आहे. यात तीळ मात्र शंका नाही, पण हा एक अशाश्वत प्रवास आहे. यशस्वीतेचे प्रमाण लक्षात घेता दुसऱ्या सशक्त करिअरचा पर्याय ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जर यू पी एस सी यशस्वी झाली नाही तर धोका पत्करू नका. शेती, नोकरी, जोडधंदा इत्यादी पर्याय ठेवा. त्यानं परीक्षेचा अभ्यास करताना कधीही अस्वस्थता येणार नाही. निष्ठेनं प्रयत्न करा, पण आयुष्यात आपण वेळेचे भान ठेवणे गरजेचे आहे. त्यामुळे स्वतःला आजमावून ठरवा की किती वर्षे तयारीसाठी द्यायची.
मिळणाऱ्या गुणांची खातरजमा करा. यशाच्या अतिरिक्त वलयाभोवती गुंतून राहून इतर क्षेत्रातील संधीकडे डोळेझाक करू नका. मी स्वतःला परीक्षा देण्याआधी मी पात्र आहे का याबद्दल परामर्श घेतला. शिवाय मेडिकल ऑफिसरच्या पदाचा प्लॅन बी तयार ठेवला होता. पूर्ण मानसिक तयारी करून मी निर्णय घेतला. एकदा ठरवलं परीक्षा द्यायचं की गुणवत्तापूर्ण अभ्यास करा. शारीरिक आणि मानसिक आरोग्य सांभाळा. परीक्षेकडे आव्हान म्हणून न पाहता वैयक्तिक प्रगतीची प्रक्रिया म्हणून पहा. म्हणजे या तयारीत अनिश्चिततेतही आनंदी आणि सुसह्य वाटेल. जो व्यक्ति अपनी निंदा सुनने के बाद भी शांत रहता है, वह संपूर्ण जगत पर विजय प्राप्त कर सकता है. गौतम बुद्धांच्या या वचनाप्रमाणे आपले पालक आणि आपण स्वतः याशिवाय कोणाचेही नकारात्मक बोलणे दुर्लक्षित करा. आपले हितचिंतक, यू पी एस सीचा अनुभव असणारे विश्वासू सहकारी यांची मदत घ्या. महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यक्त व्हायला शिका. आपण वयाने, पदाने मोठ्या व्यक्तीसमोर मुद्दा मांडताना आपल्या पारंपरिक संस्कारामुळे दडपण येतं. ते येऊ द्यायचं नसेल तर नम्रपणे आपले म्हणणे शांत, संयमाने, इंग्रजी भाषेतील शिष्टाचार पद्धती याचा अभ्यास करून व्यक्त व्हायला शिका. त्याचा भविष्यात बहुराष्ट्रीय कंपन्या, व्यापार, बँकिंग सगळीकडे फायदा होईल. मराठी माणूस शब्दानं, वृत्तीनं आणि बाण्यानं सच्चा आहे हे नक्की. म्हणूनच सारथीसारख्या संस्थेच्या माध्यमातून आपण यू पी एस सीच्या यशाला पण खेचून आणू शकतो. माझ्या या यशात सहभागी असणाऱ्या माझ्या पालकांचा, बहिणीचा, मित्रांचा, गुरुजनांचा आणि सारथी संस्थेचा मी ऋणी आहे. सर्व परीक्षार्थींना हार्दिक शुभेच्छा.